या बैठकीत काय चर्चेचे विषय आहेत आता चर्चा झाल्यानंतर तुम्हाला सांगतो कारण लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीचे नेते पहिल्या भेटत आहेत त्याच्यामुळे एक मध्ये आमची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली त्याच्यात काही संसदेच्या सत्राच्या निमित्ताने कोणते विषय घ्यायचे काय विषय घ्यायचे तसे ते विषय होत आहेत चर्चा आमच्या परीने करण्याचा प्रयत्न करतोय आणि आज सुद्धा वेगळे विषय कोणाला काही बोलायचे असतील बघू समोर आल्यानंतर त्याच्यावरती आमचं मत व्यक्त करू याच्या निवडणुका जवळ आलेल्या त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांच्या त्यावेळेस तिकडे महाराष्ट्रात आलं की या विषयाचं उत्तर देतो निवडणुकी संदर्भात चर्चा सुरू आहे जर मराठी उमेदवार एनडीएने दिला तर या अगोदर देखील असं झालं की मराठी उमेदवार असताना तुम्ही पाठिंबा दिला होता अशा पद्धतीने जर मराठी उमेदवार आला आपण आपण या सगळ्या शक्यता ज्या वेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया कारण उगाच उगाचच आपण त्याच्यावरनं त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा बघून आपण मराठी उमेदवार असेल तर समोर आधी येऊ दे आपण बघू त्याच्यानंतर म्हणजे असं मग मराठी आलं मग बंगाली आले मग तमिळ आलं मग पंजाबी आलं असं करण्यात काय अर्थ त्यांच्याकडनं येऊ तर पहिला महत्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतीने तडकाभडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आता आहेत कुठे हा विषय महत्वाचा आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे आणि दोन तीन वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे तर गेल्या वेळी तुम्ही त्यांना भेटला होता तर आता काही विषय आहे का की भेट ते भेटत होते विरोधी पक्षांच्या नेत्यांना त्यामध्ये तुम्हाला काय माहित नाही त्याच्यानंतर आता भेटले तर मी बोलू शकेन पण भेट घ्यायची झाली तर ते आहेत कुठे माहिती नाहीत मतदार मोहिमेवरून सुद्धा चर्चा सुरू आहे आज राहुल गांधी काय सुरू मी नाही काय हो उनका मराठी पुराव काय म्हणजे बिहार मध्ये देखील का आता मतदारांवरून गोंधळ सुरू आहे दररोज आंदोलन होत आहे संसद सुरू तुमच्या प्रश्नाला तरुण उद्याचा पण प्रश्न घेतो एकूणच आता या निवडणुका प्रत्येक राज्याच्या त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे होणार बिहार होईल उत्तर प्रदेश होईल दरम्यान महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था होतील आता बिहारमध्ये जो काय मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही पण त्याच्यात आलं होतं की ओळख स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी बरोबर ना mm. म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित एनआरसी लागू झालाय का या विषयावरती पण आपण बघितलं पाहिजे कारण जेव्हा एक सीए आणि एनआरसी विषय गाजला होता दिल्लीमध्येच त्याच्यावरनं रान पेटलं होतं अनेक ठिकाणी त्याच्या विरुद्ध आंदोलनं झाली होती विशेषतः आसाममध्ये एनआरसीच्या विरुद्ध आंदोलन झालं होतं आणि तो विषय हाच होता की तुम्ही तुमची ओळख पटवून द्या तर एन आर आता देशभर लागू केलंय का ह्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे पण सुप्रीम कोर्टाने पुन्हा काहीतरी आदेश दिलाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एक तर ईव्हीएम वरती आमचा आक्षेप असताना आणखीन त्याच्यात एक अपारदर्शकता आणलेली आहे की त्यांनी ते व्हीव्हीपॅट मशीनच आता काढून टाकलेले आहे मग तुम्ही निवडणुका घेता कशाला सरळ जाहीर करून टाका ना यांचे एवढे जिंकले म्हणून आम्हाला एकतर आमचं मत आमचं म्हणजे मतदाराला त्याचं मत, मत जातंय कुठे हे शेवटपर्यंत कळलं पाहिजे ते ईवीएम मध्ये कळत नाहीये कारण बटन डाबलं जाते दिवा लागतोय आवाज येतोय ती रिसिट दिसते पण ती रिसिट नंतर एकूण सगळ्या रिसिट काय मोजल्या जात नाहीत आणि मत रजिस्टर कुठे होते आतमध्ये रजिस्टर कसं होतंय ते कळत नाही बॅलेट पेपरवरती कसं होतं की शिक्का मारल्यानंतर ती उभी घडी घातली जायची त्याच्यामुळे शाई जरी ओली असली तरी जास्तीत जास्त त्याच उमेदवाराच्या नावावरती ती शाही थोडीशी उमटायची पण मत कुठे माझं मी दिलंय हे शेवटपर्यंत कळत होतं ते ईव्हीएम मध्ये कळत नाहीये आणि त्याच्यात आणखीन आता व्हीव्हीपॅट काढतायत मग तुम्ही निवडणुका घेण्याचा फार्स करता कशाला निवडणुका न घेता सरळ घोषणा करून टाका ना मला काय माहिती नाही आणि त्याच्यावर चर्चा करण्याची दुसऱ्याला कोणाला गरज नाही काँग्रेसने भूमिका दुसऱ्या कोणाला त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही आम्ही आमची भूमिका ठरवायला आम्ही समर्थक योगायोग आहे की तुम्ही दिल्लीत आहात आणि त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मी काल अमित शहा आणि नरेंद्र मोदींची भेट घेतली बघा मला असं म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे दुसरे म्हणजे तुम्ही जे आलेले आहात ते ज्यांनी बाळासाहेबांना बाळासाहेबांनी ज्यांना विरोध केला त्या मार्गाने ते निघालेले आहेत आणि आम्ही लोक कल्याणकारी मार्गाकडे निघालेलो त्यांचे त्यांचं एवढे ते त्यांचा ते विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देणे एवढे ते काही महान नाहीत शेवटी गद्दारा गद्दार असतो त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही उद्धवजी उद्धवजी भेटायला ते भेटायला एकत्र आल्यानंतर राजधानी दिल्लीत आलात त्या जेव्हा इंडिया ब्लॉकची बैठक होणार त्यात उत्तर दिले नाही पण त्यात म्हणजे ठीक आहे पुढे हे होणार विषय जो अतिशय महत्वाचा आणि दाखतोय सकाळपासून तो म्हणजे ट्रम्प टॅरिफ संदर्भातला आता पन्नास टक्के ट्रम्प आपल्याला लागू होणार आहे सिंदूर असेल किंवा आता जे ठरली लागू केलेला टॅरिफ असेल पंतप्रधान यावरती कुठेच बोलताना दिसत नाही आज तुम्ही आला बोलत जाणार तुमचा प्रश्न हा देशाच्या दृष्टीने खूप महत्वाचा प्रश्न आहे कारण ह्याचा फटका हा सर्वसामान्यांना पण बसणार आहे ट्रम्प आपल्या देशाशी म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा करत आहेत खिल्ली उडवत आणि आपण त्यांना अजिबात एक आवाक्षाराने सुद्धा उत्तर देऊ शकत नाही आहोत त्यांना जाब विचारणं तर सोडाच पण त्यांना एका अक्षराने काही उत्तर देऊ शकत नाही होत शेवटी आपला देश आपल्या देशाचं सरकार चालवतोय कोण देशाचं सरकार चालवतोय कोण आणि म्हणून तुमच्या कदाचित आठवणीत असेल की शिवसेनेचा वर्धापन दिन जेव्हा झाला एकोणीस जूनला त्यावेळेला मी माझं एक मत व्यक्त केलं होतं की आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे आपल्या देशाला परराष्ट्र मंत्र्यांची गरज आहे संरक्षण मंत्र्यांची गरज आहे गृहमंत्र्यांची गरज आहे आजचे जे पंतप्रधान गृहमंत्री संरक्षण मंत्री आहेत ते भाजपाचे आहेत कारण ते प्रचारामध्ये जातात अगदी सिंदूर जा म्हणजे पेलगामचा हल्ला झाल्यानंतर नंतर सुद्धा मोदीजी आले पंतप्रधान म्हणून देशाचे असते तर ते पहलगामला गेले असते पण बिहार ते बिहारला गेले त्याच्यामुळे हे सगळे भाजपाचे प्रचार मंत्री आहेत एकूणच हे सरकार अपयशी असफल आणि असहाय्य आहे यांना कोणती परराष्ट्र नीती नाही परराष्ट्र नीती यांची पूर्णपणाने अपयशी ठरलेली आहे कोणतेही असं खंबीर धोरण नाही म्हणजे एकदा अमेरिका तिकडनं डोळे वटारत असताना आपले मला वाटतं हे कुठे गेले ढोल रशिया पंतप्रधान चीनला चाललेत आता असं म्हणतात मला माहिती नाही तुमच्या माहिती असेल की चीनबरोबरचे संबंध हे सुद्धा त्यांच्या मित्राबरोबर मित्रासाठी काहीतरी नवीन दरवाजे उघडतात की काय पण हे केवळ मित्रासाठी बघताना देशाची वातावरत होते त्याच्याकडे आपल्या सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि एकूणच परत सांगतो की हे सर्वच बाबतीत विशेषतः परराष्ट्र नीतीमध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेलं सरकार आहे क्रिकेट आहे त्याला विरोध होताना सरकार सरकारकडनं एकीकडे ऑफिशियल सिंधूर बद्दल बोलायचं क्रिकेट नाही हे या सरकारला काही तशी नीतीमत्ता राहिलेलीच नाहीये म्हणजे पाकिस्तान आपला दुश्मन आहे जे शिवसेना प्रमुख सांगायचे तेव्हा इकडे दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही मॅच रोखली होती मुंबईमध्ये रोखली होती की जोपर्यंत दहशतवादी कारवाया पाकिस्तान थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तान सोबत कोणतेही संबंध ठेवता कामा नयेत आणि माझ्या आठवणीप्रमाणे सुषमा स्वराज पण याबद्दल बोलल्या होत्या की आपण पाकिस्तानची क्रिकेट खेळता कामा नये यांना हे मतलबाचं बघतात मतलबाचं बघतात म्हणजे आपल्या इकडे आम्हाला म्हणजे आपल्याला सगळ्यांना देशप्रेमाचे सगळे धडे देतात आणि हे स्वतः म्हणजे अगदी जय शाह सकट आमच्या इथल्या पण मुला मंत्र्यांची आणि इतर सुद्धा मंत्र्यांची मुलं बाळ दुबईला जाऊन पाकिस्तान बरोबरचा सा क्रिकेट सामना एन्जॉय करतात हे देशभक्त असू शकत नाही हे सच्चे देशभक्त नाहीत देश देश देशभक्तीची जर व्याख्या करायची असेल तर सच्च्या देशभक्ताने पाकिस्तान जोपर्यंत आपल्या सोबत ज्या दहशतवादी कारवाई करतो त्या थांबवत नाहीत तोपर्यंत पाकिस्तान बरोबर कोणतेही संबंध ठेवू नयेत आणि ते ठेवणार नसेल तो सच्चा देशभक्त भक्त आहे चीन वरती प्रश्न उपस्थित केले ते राहुल गांधी यांनी तर त्यांना म्हटले होते की अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित करणं सच्चा देश भक्ताचं लक्ष नाही म्हणून म्हणून मी म्हटलं होतं ना की हे सच्चा देशभक्ताचं लक्षण दा, दा, आता त्याच्यावरती सुद्धा अनेकांनी असहमती दाखवलेली आहे आता माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून घटनेप्रमाणे दहावा शेड्युल टेन प्रमाणे जे काही लोकशाही वाचवण्यासाठीचा सा जो निकाल आहे त्याला तीन वर्ष झालेली आहेत अजूनही निकाल लागत नाही घटनेचा सन्मान आपल्या देशात राखला जातोय की नाही हे सुद्धा संपूर्ण देशातले देशभक्त वाट बघत आहेत त्याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टाने आम्हाला अवगत करावे बैठकीमध्ये नरेंद्र मोदींनी बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख केला आहे आणि त्यावेळी अमित शहाचं केलंय कथा पाहतोय मी काय बघत बघत नाही त्यांच्याकडे इंडिया आघाडी इंडिया आघाडी विखुरलेली दिसते यासाठी आप इंडिया आघाडीतून बाहेर पडलेला आहे ममता बॅनर्जींची वेगळी भूमिका आहे अशा वेळेस महाराष्ट्राचं राजकारण बदल बदलत असताना आणि दोन बंधू एकत्र येत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष इंडिया आघाडीत राहणार का पण माझं म्हणणं की अशा कुठे आता शक्ती नाहीच आहेत त्याच्यामुळे मी म्हंटल ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघेही खंबीर आहोत ठीक आहे दुसरी बात ने कर भारत पे लगाया है उसके बाद प्रधानमंत्री का एक बयान आया है उन्होंने कहा है कि देश में किसानों को सबसे ऊपर रखा जाएगा और और किसान हित के लिए हमेशा देश देश काम करेगा उन्होंने भी कहा अच्छा। है कि देश में कोई कॉम्प्रोमाइज नहीं होगा साल जो किसान दिल्ली आना चाहते थे उनको रोका गया छह महीने आठ महीने कई सारे किसान ना उन्होंने गर्मी की परवाह की ना बारिश की की ना सर्दी की परवाह की उसमें कुछ किसान तो बेचारे मर गए तब किसान आपको याद नहीं आए अब किसान की याद आ रही है तब अब जो सारे लोग कहते कि मैं तो किसान का बेटा हूं मैं तो किसान का बेटा हूं तो ये सब बेटे उस वक्त कहां गए थे जब उनके किसान उनके किसान के बेटे मतलब जब उनके पिताजी अनशन पर बैठे थे दिल्ली आने दि, आने नहीं दिया उनके ऊपर बंदूकें रोकी गई बीच में कहते लोटा खिले खिले भी खिले ला क्या मुंटा हिंदी वो भी डाल दिए दीवारे खड़ी कर दी और उनको नक्सलवादी कहा गया तब तब आपको किसान की याद नहीं आई तो ये सब झूठापन आहिते आहिसे इनका नकाब फटते जा रहे दिन ब दिन बेनकाब होते जा रहे और असली चेहरा उनका अब सामने आने लगा है इंडिया बैठक होनी है दिल्ली में सर लंबे समय के बाद मजा गठबंधन की बैठक होने जा रही है इस बीच आप लोग दोनों भाई भी एक साथ आएंगे दोनों साथ में जाएंगे वहां पे राहुल गांधी के पास इस आप लोग हम दोनों भाई समर्थ है हमें क्या करना है हम दोनों करेंगे उसमें तीसरे की आवश्यकता नहीं है तो इलेक्शन कमीशन का एक ट्वीट है जिसपे उन्होंने कहा है कि एक भी सिंगल अपोजिशन पार्टी ने ऑब्जेक्शन रेज नहीं किया है कि पे बिहार आपने इलेक्शन बताओ किया है इस बारे में अनिल जी अनिल जी आपको बिहार राज्य में जो एस हो रहा है उसके बाद में जो पैंसठ लाख मतदाताओं को इस सूची से निकाला गया है उसके कारण उन्होंने दिए हैं और उनका ये कहना है कि वहां पे तीन से चार हजार मतदाता स्वयं आए हैं लेकिन 1.6 जो बी पार्टी के तरफ से रहते हैं जो पॉलिटिकल पार्टीज अपॉइंट करते हैं उनमें से कोई ऑब्जेक्शंस या कोई भी उस तरह का एक्सेप्शन लिया नहीं गया है लेकिन जब बी एल पार्टी के तरफ से एक्सेप्शन लेते हैं उसकी कोई सुनवाई नहीं होती बी एल उस पर हावी होता है उसके ऊपर इर ओ का भी रोल उतना ही जबरदस्त रहता है कि वहां पे कोई सुनवाई बी एल के नहीं होती है तो उन्होंने जो सेटअप किया हुआ जो पूरा का पूरा एक सिस्टम है उसको देखा जाए चीफ इलेक्शन कमिश्नर को बार बार हमने भी जब मीटिंग करके उनको कहा था तो उसके ऊपर नहीं होती है वन वे उनका डिक्टेट रहता है और उसको वहां पे सुधारा जाए तो डेमोक्रेसी सही मायने में हम कहेंगे कि भारतवर्ष में डेमोक्रेसी है सर एक सवाल ये है आप लोग एसआईआर का मुद्दा संसद में उठा रहे हैं और चर्चा की मांग कर रहे हैं लेकिन सरकार ये बार बार कह चुकी है और कई बार कह चुकी है कि एसआईआर की जो प्रक्रिया है वो चुनाव आयोग द्वारा की गई है सरकार द्वारा नहीं की गई है चुनाव तुनाव आयोग, तुनाव आयोग को कंट्रोल कौन करता है चुनाव आयोग को कंट्रोल कौन कर रहा है तो तो प्रेक्ट प्रेक्ट अरे तो गए दोन भा तुम्हें दो हजार अठारह में भी वो चाइना गए थे उसके बाद दो में पैंतीस में अपने जवान शहीद हुए अब दो पच्चीस में फिर एक बार चाइना जाने की बात हो रही है इस दौरे के बारे में आपका क्या कह रहे देखो पहले तो इन्होंने साफ करना चाहिए कि कौन अपने मतलब अपने देश के दुश्मन है और कौन अपने मित्र है मित्र तो फिलहाल दिखाई नहीं दे रहे प्रधानमंत्री जी पिछले दस साल से लगातार पूरा चप्पा चप्पा उन्होंने वो घूमे हैं दुनिया में आप ऐसी कोई जगह शायद बची नहीं होगी जहां प्रधानमंत्री गए नहीं लेकिन पाकिस्तान के साथ जो अपना संघर्ष चल रहा है अब ये बात तो खुलकर सामने आई है कि उसके पीछे चाइना भी है जो पाकिस्तान को मदद कर रहा है तो चाइना हो या पाकिस्तान हो हमारा दोस्त है या दुश्मन है बीच में तो बाइकॉट चाइना करके इन्होंने शुरुआत की थी बात तो अब चाइना में क्यों जा रहे हैं अब चाइना में क्यों जा रहे हैं पाकिस्तान हमारा दुश्मन है या नहीं है फिर पाकिस्तान के साथ क्रिकेट क्यों खेल रहे हैं अगर पाकिस्तान के साथ क्रिकेट खेल रहे हैं तो वो जो हमारी माता और बहनों का सिंदूर उजाट गया उसके बारे में प्रधानमंत्री जी क्या जवाब देंगे और अमित शाह जी क्या जवाब देंगे तो ये सब इनकी जैसे मैंने कहा ना इनके नकाब दिन ब दिन उतरते जा रहे एक एक नकाब उतरते जा रहे हिंदुत्व भी एक नकाब है वो भी उतर गया है और देश के लिए मैं कहता हूं कि अब देश को एक प्रधानमंत्री की जरूरत है देश को एक गृह मंत्री की जरूरत है क्योंकि मणिपुर आज भी जल रहा है वहां कोई जा नहीं रहा ये तो सिर्फ पार्टियां तोड़ने के पीछे पड़े हैं परिवार को तोड़ो पार्टी को तोड़ो जितने भ्रष्टाचारी है उनको पार्टी में ले लो तो ये तो पार्टी की बात होगी देश की नहीं तो देश के लिए देश लिए के लिए एक मजबूत सरकार की जरूरत है मजबूत प्रधानमंत्री की जरूरत है गृह मंत्री सब रक्षा मंत्री हो या विदेश मंत्री हो देश के लिए मंत्री चाहिए आज एक चाहिए तो आप ऐसी मैं तो विन्द्यापन नहीं दे सकता कि चाहिए करके लेकिन जब भी कोई आपत्ति आती है तो ये लापता होते हैं और मराठी है, है। के बीच में जो दिख रहा है नहीं हो रहा है कुछ नहीं हो रहा है ये ये बीजेपी की साजिश है हमारी भूमिका स्पष्ट है हम किसी भाषा का द्वेष नहीं करते लेकिन हमारे ऊपर जबरदस्ती ना करे फिर अगर भाषा की बात करें तो जैसे हिंदी भाषी प्रांत है वहां तीन भाषा कौन सी सिखाएंगे आप क्या वहां तेलुगु तमिल पंजाबी मराठी उड़िया इस भाषा का आप जबरदस्ती कर सकते हो अभी मैं आपके साथ कौन सी भाषा में बात कर रहा हूं तो क्या मुझे पहली कक्षा से हिंदी कंपलसरी थी हमारे प्रधानमंत्री और गृह मंत्री तो गुजरात से आते हैं तो भी वो हिंदी अच्छी बात करते जो अच्छा है अच्छा है वो बातें अच्छी करते हैं मतलब हिंदी बात अच्छी करते क्या मतलब उनको हिंदी भाषा पहली से कंपलसरी थी तो जब भी जिस जिसे वो जरूरत होती है वो सीख लेता है तो जबरदस्ती ना करे हिंदी भाषा के साथ हमारी कोई दुश्मनी नहीं है लेकिन हम जबरदस्ती बर्दाश्त नहीं करेंगे धन्यवाद थैंक यू